मोरांबा या मालिकेच्या नऊ मार्चच्या भागामध्ये अक्षय सांगत असतो, थांबा थांबा मालक, तुम्ही इथेच थांबा, मी आज जाऊन सगळ्यांना वर्दी देतो की मालक येत आहेत, नाही तर ते तुम्हाला काही ओळखणार नाहीत बरं का. यावरती शशिकांत म्हणतो, चल रे बाजूला हो, असं म्हणत शशिकांत थेट घरात घुसतो. त्यावेळेला मात्र आता रमाकांत म्हणतो, कोण कोण हवे तुम्हाला? शशिकांत म्हणतो, हट रे बाजूला. आई आजी म्हणते, काय रे काय चाललंय शशिकांत, काय तुझी ही अवस्था झाली? यावरती मात्र आता शशिकांत म्हणतो, काही नाही ग, काही टार्गेट पोरं रस्त्यावरती होती, अचानक माझ्या तोंडाला येऊन कलर फासला, मला काही कळायच्या आतच माझ्या तोंडाला त्यांनी कलर फासला होता. यावरती आई आजी म्हणते, काय रे असं काय? रमाकांत म्हणतो, ठीकठाक आहेस ना तू? शशिकांत म्हणतो, उगाचच माझ्याबद्दल आपुलकी वाटण्याचे नाटकं तुम्ही करू नका, मला माहितीये ना तुमच्या मनामध्ये काय आहे ते, असं म्हणत शशिकांत आता सगळ्यांना फटकारतो. त्यावेळेला आई आजी म्हणतात, जा बरं तू तोंडाला आधी पाणी लावून ये, तोंड धुवून ये बरं. तर तितक्यात तिथे बाहेर आता आनंद येतो आणि म्हणतो, नाही नाही, माझ्या कलरच्या माहितीनुसार हा कलर आहे ना, हा न हा नुसत्या पाण्याने जाणार नाही, पाणी लावलंच ना तर तोंड अजून काळं होत जाईल, तुम्हाला या सगळ्यासाठी फक्त आणि फक्त टर्पेंटाईन लावायला पाहिजे. शशिकांत म्हणतो, नाही मी टर्पेंटाईन वगैरे काही लावायला येणार नाही. आनंद म्हणतो, हाच एक उपाय आहे, नाहीतर तोंड अजून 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 काळं होत जाईल. आता मात्र इकडे शशिकांत म्हणतो, ठीक आहे दे थोडंसं टर्पेंटाईन मग, पण थोडंसंच दे, असं म्हणत आता मात्र इकडे शशिकांत तोंडाला टर्पेंटाईन लावायला तयार होतो. मग आता जान्हवी आणि आनंद रूममध्ये येतात. जान्हवी खो खो हसत असते, काय मस्त गेम केलास रे, म्हणजे बेबी तू हे केलंस तरी कसं? यावरती आनंद म्हणतो, कसं आहे ना, आपले काही स्टुडंट आहेत, त्या स्टुडंटचा मी फेवरेट टीचर आहे आर्ट सर्कलमधले, या स्टुडंटला फक्त एक कॉल केला आणि त्यांनी त्यांचं काम कमाल केलं. यावरती जान्हवी म्हणते, खरंच हा बेबी एकदम तू इम्प्रेस केलंस, म्हणजे फेवरेट टीचर अँड ऑल, खरंच मला खूप मज्जा आली. तोपर्यंत इकडे आता अक्षय घरी येतो आणि रमा, अगं काय घडलं तुला माहिती आहे का, शशिकांत मुकादमची अशी जिरले म्हणून सांगू, पण रमाचा मूड काही ठीक नसतो. रमा म्हणते, मला न मला अजिबात हे सगळं जमणार नाही, मला मुरांबा विकण्यासाठी बिलकुल जमणार नाहीये. अक्षय म्हणतो, काय अगं तुला इतका चांगला मुरांबा बनवता येतो, तुला मुरांबा विकता येणार नाही? रमा म्हणते, मुरांबा बनवणं आणि विकणं ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. अक्षय म्हणतो, हे बघ, खरं तर ही सगळी मार्केटिंग स्ट्रॅटजी असते, यानुसार आपल्याला जसं बनवता आलं पाहिजे, मार्केटमध्ये नेता आलं पाहिजे, तसंच विकता सुद्धा आलं पाहिजे, तिन्ही गोष्टी जमल्या पाहिजेत. रमा सांगते, आपण ना आपण रस्त्यावरती वडापाव पण विकला, पण वडापाव विकत असताना लोकांना आपल्याकडे यावं लागत होतं, लोक येऊन स्वतःहून वडापाव घेत होते. असं ओरडून ओरडून मार्केटमध्ये काही विकणं मला जमणार नाही. हां, आता मी पूर्वीची रमा असते ना तर कदाचित कधी मला जमलं पण असतं, पण आत्ता मला हे खरंच जमत नाहीये. अक्षय म्हणतो, काय प्रॉब्लेम काय नक्की तुझा? रमा सांगते, नाही मला जमत आहे, मला असं वाटतं कोणी मला बघेल, कुणी मला काही बोलेल या सगळ्यामुळे मला या गोष्टी नाही जमत. अक्षय म्हणतो काय प्रॉब्लेम आहे तुझा? अगं तुझ्यासारखी मुलगी कधी हिंमत हारत नाही आणि हे तू का करते आहेस? अक्षयला नक्की प्रॉब्लेम काय आहे हे समजत नसतं. त्याच वेळेला इकडे आता तोंड धुण्यासाठी टर्पेंटाईल देत आनंदने बरोबर बदला घेतलेला असतो. आनंद खूप सारं टर्पेंटाईल आता मात्र हातावरती देत धुवा तोंड धुवा, धुवा तोंड धुवा असं म्हणत आता मात्र शशिकांतला तोंडाला टर्पेंटाईन चोळून चोळून तो काळा कलर काढता काढता शशिकांतचं तोंडच टर्पेंटाईनने लाल झालेलं असतं. आनंद या सगळ्याची धमाल घेत असतो. तितक्यात तिथे भूषण येतो, वहिनी साहेबांचा जय जयकार, वहिनी साहेबांचा जय जयकार. यावरती आता मात्र लगेचच अक्षय म्हणतो झालं तरी काय? तर भूषण सांगतो वहिनी साहेबांनी दीडशेची बॉटल पन्नासला विकली. आत्ता नक्की काय प्रॉब्लेम आहे हे अक्षयला समजतं. रमा चिडते आणि म्हणते ह्या भूषण भाऊजींमुळे, यांच्यामुळे हे सगळं झालं. यांनी काय मला भोंगा हातात दिला, मला ओरडून ओरडून बोलायला सांगितलं आणि काय बोलायला सांगितलं तर प्रेमाचा मुरंबा घ्या कसले कसले फालतू स्लोगन केले आणि ते मला बोलायला सांगितले. सगळी यांची चुकी आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का हाईट म्हणजे यांनी काय केलं, यांनी न कस्टमरला सांगितलं की तुम्ही घेतला नाही तर तुमचा जीव पण घेईन मी. एकाला म्हटले की तुला विष मारून मारेन. यावरती आता मात्र अक्षय म्हणतो काय रे तू हे असं काहीतरी केलंस? पण अगं रमा स्लोगन केल्याशिवाय बिझनेस होत नाही. पण त्याच वेळेला तो आता इकडे भूषणला म्हणतो भूषण पण हे लोकांना मारण्याच्या धमक्या. यावरती रमा सांगते हो यांच्यामुळेच मी कॉन्फिडन्स माझा लूज झाला, यांच्यामुळेच मला जमलं नाही मुरांबा विकायला. अक्षय म्हणतो कळलं आता तू अजिबात तिच्यासोबत जायचं नाहीयेस, ती एकटी जाऊन मुरांबा विकेल, त्यामुळे आता गोष्ट लक्षात ठेव, तिकडे कुठेही तिच्या पुढे मागे तू जायचं नाहीस, रमाला कोणताही त्रास द्यायचा नाहीस. आता अक्षयच्या गोष्ट लक्षात येते की तिच्या ओळखीचं कोणीतरी तिच्या पुढे मागे आहे म्हणून रमाला मुरांबा विकण्यासाठी प्रॉब्लेम येतोय हे अक्षयला समजतं आणि तो भूषणला म्हणतोय बघ ती एकटी जाऊन मुरांबा विकेल, ती बरोबर सगळं करेल, तू या सगळ्यामध्ये बिलकुल पडू नकोस आणि तिला त्रास तर तू बिलकुल देऊ नको. असं म्हणत मात्र आता इकडे अक्षयने खूप मोठं पाऊल उचललेलं असतं आणि आता तो रमाला सांगत असतो तू काळजी करू नकोस, तू एकटी जाऊन आता मुरांबा विकायचाच. आता मात्र इकडे रमा बोलते ठीक आहे मी एकटी जाऊन मुरांबा विकणार. आता अक्षयचं ठरतं. मग रात्रीच्या वेळेला अक्षय रमाची मुरांबा विकण्यासाठी प्रॅक्टिस घ्यायला लागतो. त्याच वेळेला इकडे आता सगळेजण शशिकांतची कशी फजिती झाली म्हणून खो खो हसत असतात. रमाकांत म्हणतो खरं सांगू का तर मला तर हसू कंट्रोलच होत नव्हतं, इतकं हसू येत होतं जेमतेम मी कंट्रोल केलं होतं. यावरती आता मात्र जान्हवी म्हणते पण baby I am proud of you हा, तू जे काही केलंस ना एकदम धमाल कमाल होतं. यावरती आता मात्र इकडे सगळेजण आनंदकडे पाहतात आणि त्याच वेळेला सीमा म्हणते, म्हणजे बेबी तू, म्हणजे आनंद तू हे सगळं केलंस? आनंद म्हणतो, हो, कारण रमा अक्षयला होणारा त्रास मला बघवत नव्हता. या सगळ्यामध्ये त्यांना धडा शिकवलाच पाहिजे आणि याचसाठी मी हे सगळं केलंय. असं म्हणत आनंद आता आपण कसं काय हे सगळं केलं हे सगळ्यांना पटवून देत असतो, सगळ्यांना समजावून सांगत असतो. आणि मग मात्र आता सीमाला खूप आनंद होतो. त्यावेळेला आनंद म्हणतो, रमाला जो त्रास दिला जातोय ना या सगळ्यासाठी सुद्धा आता शशिकांत मुकादम यांना मी धडा शिकवणार आहे. काहीही झालं तरी आता यांना धडा शिकवणारच. यावरती आता मात्र सीमाला जरा आश्चर्यच वाटतं, काय हे नक्की चाललंय, आणि तिला आनंद पण होत असतो. आरती म्हणते, असंच आहेत या गोष्टी, आपल्याला रमा अक्षय भाऊजींची मदत करण्यासाठी हे सगळं करायलाच लागणार आहे. आनंद म्हणतो, आत्ता मी गप्प बसणार नाहीये, काहीही गोष्टी झाल्या ना तरी सुद्धा रमा आणि अक्षय यांना न्याय मिळवून मी देणारच. असं म्हणत आनंद आता स्वतःशीच निश्चय करतो. रमाकांत म्हणतो, तू काळजी करू नकोस, मी तुझ्या कायम सोबत असणार आहे. आपण दोघं मिळून त्या शशिकांत मुकादमांना धडा शिकवूया. इकडे आता अक्षय रमाला कसा मुरांबा विकायचा या गोष्टी ओरडून ओरडून सांगत असतो आणि तो म्हणतो, हे बघ, तोंडात पेन पकड आणि मुरांबा घ्या मुरांबा घ्या असं स्लोगन त्याने लिहून दिलेलं असतं, ते स्लोगन म्हण. रमा म्हणत असते, बाद झालं ना आता, आता मी झोपते. अक्षय म्हणतो, अजिबात नाही हं, असं सकाळी उठून तुला मुरांबा विकायला जायचं आहे. मग रमा रात्रभर जागून त्या स्लोगनची प्रॅक्टिस करते, तोंडात पेन ठेवून मोठ्या मोठ्याने ओरडण्याचा प्रयत्न करते. अक्षयचा प्रयत्न आता एकदम सफल होतो. दुसऱ्या दिवशी अक्षय आणि भूषण हे लपून छपून झाडाच्या मागे हे सगळं दृश्य पाहत असतात. रमाने बाजी मारलेली असते. रमा आता जे अक्षयने स्लोगन तयार करून दिले त्या स्लोगननुसार प्रेमाचा मुरंबा विकते आणि काल पन्नासला विकलेली बॉटल आज दीडशेला विकली जाते. अक्षयने सांगितलेलं असतं, ही पुण्यातली लोकं आहेत, पन्नासला घेतलेली गोष्ट पण त्यांना टेस्ट आवडली असेल ना तर ते नक्कीच येणार तुझ्याकडे दीडशेला घ्यायला. आणि तसंच घडतं, टेस्ट आवडल्यामुळे सगळे लोक पुन्हा मुरंबा घ्यायला येतात आणि काल पन्नासला विकलेला मुरंबा आज दीडशेला विकला जातो. रमाने जिंकलेलं असतं. दीडशेमध्ये सगळ्या मुरंब्याच्या बॉटल संपवत रमाने एकदम जोमात बिझनेस केलेला असतं. लपून छपून अक्षय आणि भूषण हे पाहत असतात. अक्षय म्हणतो, बघितलंस बघितलंस मी तुला सांगितलं होतं ना, काहीही झालं तरी रमा हार मानणार नाही. रमाने सगळं जिंकलेलं आहे. आता मात्र हे सगळं झाल्यावरती सगळ्या मुरंब्याच्या बॉटल संपतात, एक बॉटल शिल्लक राहते. त्यावेळेला एक माणूस येतो आणि म्हणतो, ही बॉटल मला द्या पण तुमच्या हाताने भरवा की. मग मात्र रमा चिडते आणि खाडकन त्याच्या एक थोबाडीत देते. रमाने ज्याप्रमाणे बिझनेस सांभाळलेला असतो, स्वतःची अब्रू वाचवायला पण रमा शिकलेली असते. रमाचं रूप बघून अक्षयला भारी वाटतं.